नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपलं सरसे स्वागत आहे सुदर्शन एजन्सी वडवणीमध्ये. तर बऱ्याच शेतकऱ्यांचा प्रश्न होता की बॅक रोटरीमध्ये शॉफ्ट घ्यावा का चेन घ्यावा. तर बरेच जण म्हणते शॉफ्ट असल्यामुळे मजबूत राहतो, ताकद जास्त पोहोचते. तर असं काही नसतं, हा फक्त गैरसमज आहे. कारण चेनमध्ये आणि शॉफ्टमध्ये फरक काही नाही आहे. फक्त शॉफ्टमध्ये घेतलं तुम्हाला मेंटेनन्स जास्त राहणार आहे. कशाचं मेंटेनन्स ते पण सांगतो. जेव्हा तुमची जे शॉफ्टवाले ते खाली जर कशाला अडकलं, मुलीला म्हणा किंवा दगड काय लागला, तर तेव्हा चेनमध्ये नॉर्मल सस्पेन्शन असतं, तर ते म्हणजे तेवढा झटका ते ॲब्सॉर्ब करू शकतं त्याचा. आणि शॉर्टमध्ये कसं आहे, डायरेक्ट पॉवर असते, ते डायरेक्ट इंजनपर्यंत पिस्टनला ठोके बसूच तर ते कंटिन्यू चालू राहणार. आणि जर खाली अडकलंच तर कशाला ते पिस्टनला ठोक, तर तुमच्या पिस्टनला ठोका बसला आणि जर कंटिन्यू खालून म्हणजे बॅक रोटरीमध्ये शॉफ्ट असल्यामुळं पॉवर कुठं काय कमी होणार नाही. ते कंटिन्यू पॉवरमुळं तुमचा जो असा गिअर बॉक्स आहे तो ह्याच्या मधले गिअर एकदम दात्र्या तोडू शकतो त्याचा. आणि चेन जर असेल तर तुमचे झटका एखादा ॲब्सॉर्ब करू शकते, कारण नॉर्मल प्ले असतो त्याच्यामध्ये. तर तुम्ही मोठमोठे रणगाड्या असू शकतात किंवा कोकलीन असू शकते, त्याच्यामध्ये चेन असते. आपली मोटरसायकल त्याच्यामध्ये चार चार जण बसून जातो, त्याच्यामध्ये बी तुमची चेनच असते, कारण चार जणांचा लोड सुद्धा चेन खेचते. ह्याला तर काय एवढे लोडचं हे नाहीये. आणि मोटरसायकल चेन तरी सिंपल दोन तुमच्या आपल्या लॉकची असते, ह्याची अखंड चेन असते. चेन दाखवा, तर ही पाहू शकता चेन दाखवतो तुम्हाला, कारण ही चेन विडरची का मजबूत असते हे पाहू शकता. जाडी एकदम जास्त, बुलेटपेक्षा बी मजबूत चेन आहे. आणि ही पाहू शकता ह्याची जाडी, कारण एवढी चेन तुटणं म्हणजे शक्य नाहीये. आणि जर ह्याच्या म्हणजे ह्याच्यापेक्षा जर म्हणजे झटका लागला आणि तुटली तर म्हणजे ह्याच्या पॉवरनुसार ती बनवलेली कंपनीचे, कारण त्याच्यावर जर झटका बसला तर तुमचं पिस्टन डॅमेज होऊ शकतो, पिस्टनला ठोके बसून तुमच्या इंजनचं काम काढू शकतो. जर तुम्हाला जर असे गिअर बॉक्सचं काम निघलं तर खूप परवडेबल नाही आहे शेतकऱ्यांना. कारण माझ्याकडे 2016 पासून मशीन आहे घरी, पावर विडर 9 HPचं आहे. आता ह्या नवीन लॉन्च झालाय, जुनं आपलं 9 HPचं आहे, त्याला सिंगल ब्रेक वगैरे काही नव्हतं. तर त्याला अजून इंजन खोलायची गरज पडली नाही, गिअर बॉक्स खोलायची गरज पडली नाही, फक्त ऑइल टायमाची टाइम आलाय त्याला. आणि बॅक रोटरीमध्ये चेन असल्यामुळे चेन एकदा तुटली होती, आणि जर ती चेन जर तुटली नसती तर मग इंजनला ठोका बसून म्हणा किंवा गिअर एकदम तट धरून डायरेक्ट स्क्रॅच होऊन तुमचे गिअर दोन्ही, आणि गिअरचं असं आहे एक गिअर कधीच खराब होत नाही, डायरेक्ट दोन तीन एक गिअर खराब झाला की 2-3 गिअरला तर तुमच्या मेंटेनन्सच्या बाबतीत 1000 रुपये तुमची चेन जिकडे तिकडे होते, कारण चेन तुमची सारखं तुटणार नाही हजार हजार रुपयाला, कारण कधी 2-4 वर्षे 4-5 वर्ष जेव्हा तुमचा जर जास्त ठोका बसला तर तुटणार आहे. आणि त्यासाठी तुम्हाला आता गिअर बॉक्स फुटला किंवा गिअर बॉक्स मधले गिअर खराब झाले आणि सतत पिस्टनचं काम निघलं तर पिस्टन तुमचं 800-900च्या वरच आहे, आणि इंजन खोलायचं म्हणल्यावर तुमचे 700-800 रुपये मजुरी घेणारच. त्याच्यापेक्षा ही चेन तुम्हाला स्वतःला ह्याच्यामध्ये बदलिता येते. आणि ह्याच्यामध्ये काय पूर्ण चेन गिअर बॉक्स नसतो, पूर्ण ह्याच्यामध्ये गिअर असते, फक्त बुडाला चेन असते तुमची, ही एवढी चेन. ती बी कशामुळं, जर तुमचा जो झटका लागला खाली ह्याला मशीनला तर तो ॲब्सॉर्ब व्हावा आणि त्याच्यामध्ये ती चेन तुटावा बुडाला, कारण पूर्ण ह्याच्यामध्ये काय चेन नसते. कारण पूर्ण हा गिअर बॉक्समध्ये पूर्ण ह्याला जवळ येऊन दाखवा, तर ह्याच्यामध्ये पूर्ण हे शॉफ्टच असतो इथून मेन ह्याच्यामध्ये हा शॉफ्ट आहे पूर्ण, हा गिअर बॉक्स बी गिअरमध्ये फक्त बुडाला चेन असते. तर तुमचं असं नाही की शॉफ्ट मधलाच ह्याचा फक्त मेंटेनन्स जास्त आहे त्याला आणि मशीन लवकर खिळखिळा होतं त्याच्यासाठी. तर तुम्हाला चेनवाला बेस्ट आहे. तर अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आणि म्हणजे प्रॉपर माहितीसाठी चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. स्क्रीनवर नंबर आहे, त्याच्यावर कॉन्टॅक्ट करा. अधिक माहिती वाटली, काही अडचण आली, म्हणजे अजून मी कन्फ्यूज असाल कोणता घ्यायचा आहे, त्याच्यासाठी कॉल करू शकता किंवा नवीन पावर विडर घ्यायचा आहे, अवजारं घ्यायचे आहेत, त्याच्यासाठी बी संपर्क करा. धन्यवाद.